छत्रपती शिवाजी महाराजांच्या भवानी, जगदंबा आणि तुळजा या तीन तलवारी आपल्या इतिहासात प्रसिद्ध आहेत. पण तुम्हाला शिवरायांची एक रामपुरी तलवार सुद्धा होती हे माहिती आहे का? विशेष म्हणजे ही तलवार दीडशे वर्षांचा कालप्रवास करून आली होती. या तलवारीचा शोध कुणी आणि कसा लावला, ती खरी आहे का? यामध्ये खटक्यावर बोट ठेवणारी 'ग्यानबाची मेख' काय आहे? चला जाणून घेऊयात सविस्तरपणे. जानी, ये बच्चों के खेलने की चीज नहीं, हाथ कट जाए तो खून निकल आता है. एकोणीसशे पासष्ट सालच्या वक्त पिक्चरमधला राजकुमार नावाच्या नटाचा हा डायलॉग ऐकला की आपोआपच आपल्या नजरेसमोर रामपुरी चाकू येतो. त्या पिक्चरमध्ये एका गुंडाच्या हातातून रामपुरी चाकू काढून घेताना राजकुमारने हा डायलॉग फेकला आहे. या रामपुरी चाकूमध्ये मुठीवरचा खटका दाबला की सटकन मुठीच्या आत लपवलेले धारदार पोलादी पाते बाहेर येते आणि जीव घेणे शस्त्र बनते. या चाकूच्या दुसऱ्या प्रकारात पाते मुठीमधून बोटांनी धरून ओढून बाहेर काढता येते. यावेळी आवाज येतो करकट. या चाकूची खासियत एकच, ती म्हणजे मुठीमध्ये लपवलेले याचे पाते. मुठीच्या वरच्या बाजूला असलेला खटका दाबला की पाते बाहेर आणि तो खटका दाबून धरून पाते पुन्हा मुठीत दाबले की फक्त मूठ. आता या रामपुरी चाकूचा आणि शिवरायांच्याकडील रामपुरी तलवारीचा काय संबंध आहे आणि हा सर्व प्रकार काय आहे ते सांगतो. श्रीमान योगी या नावाच्या कादंबरीत शिवराय भीमा लोहार या नावाच्या पात्राला एक तलवार देतात आणि म्हणतात, ही राहू दे तुझ्याजवळ. भीमा लोहार तलवार हातात घेतो आणि तलवारीचे पाते पाहून म्हणतो, रामपुरी दिसते. महाराज म्हणतात, तुला यातलं कळतं? यावर भीमा म्हणतो, म्हणजे धंदाच नव माझा, हेच करत आलो. आता इथे या प्रसंगात तर रामपुरी चाकू नव्हे, थेट रामपुरी तलवारच कादंबरीकाराने शिवरायांच्या हातात दिलेली आहे. तुम्ही म्हणाल, आता यामध्ये खटकण्यासारखे काय आहे? तर याचे उत्तर म्हणून या रामपुरी चाकूचा इतिहासच सांगतो. इसवी सन सतराशे चौऱ्याहत्तर साली उत्तर प्रदेशातील लखनौचा नवाब शुजाउद्दौला हा इंग्रजांच्या विरुद्धच्या एका मोठ्या लढाईमध्ये हरला. त्यानंतर तो इंग्रजांना शरण गेला. या लढाईनंतर शुजाउद्दौला आणि इंग्रजांच्या मध्ये जो तह झाला त्या तहानुसार ब्रिटिश अंमलाखाली असलेले रामपूर हे नवीन संस्थान इंग्रजांनी निर्माण केले. रामपूर संस्थान असे अस्तित्वात आले. या रामपूर संस्थानचा पहिला नवाब होता फैजुल्ला अली खान. यानंतर जवळपास शंभर वर्षांनी म्हणजे अठराशे एकोणनव्वद साली हमीद अली खान हा रामपूरचा नवाब झाला. या हमीद अली खानाच्या कारकिर्दीतच रामपूरमध्ये रामपुरी चाकू बनायला सर्वात पहिल्यांदा सुरुवात झाली.
मुळात या चाकूची पाते दुमडून मुठीमध्ये लपवायची आयडिया जर्मनीमध्ये तयार होणाऱ्या अशाच प्रकारच्या फोल्डिंगच्या चाकूवरून उचललेली होती. पाते दुमडून मुठीमध्ये बसण्याच्या रचनेमुळे हा चाकू स्वतःबरोबर बाळगायला, हाताळायला आणि कमी जागेत सहजपणे लपवायला फार सोयीचा ठरला. इतर चाकूंच्या पेक्षा तो वेगळा ठरला. खटका दाबताच सटकन बाहेर येणारे पाते किंवा करकट आवाज करत बाहेर येणारे पाते अनेकांना भुरळ घालू लागले. हा चाकू यामुळेच लोकप्रिय नाही नाही गुंडप्रिय होऊ लागला. पण याला अफाट प्रसिद्धी मिळाली ती हिंदी चित्रपटांच्यामुळे. एकोणीसशे साठ पासष्ट नंतर निर्माण झालेल्या अनेक हिंदी पिक्चरमध्ये त्या पिक्चरमधील गुंडांच्या हातात हा चाकू हमखास दिसायचाच. राजकुमारच्या त्या डायलॉगमुळे तर हा रामपुरी चाकू भारतभर अक्षरशः सर्वांना माहिती झाला. हा चाकू तेव्हापासूनच इतका प्रसिद्ध झाला आहे की आधुनिक काळात रामपूरमध्ये तब्बल वीस फुटाचा रामपुरी चाकू असलेले एक स्मारकच उभारण्यात आलेले आहे. दुसरी बाब म्हणजे या रामपूरमध्ये फक्त चाकूच बनवले जात असत, तलवारी बनवल्या जात नसत. त्यामुळे रामपुरी तलवार असला काहीही प्रकार अस्तित्वातच नव्हता. आता यामध्ये कळीचा मुद्दा असा आहे की एकोणीसशे वीस सालानंतर बनायला चालू झालेला हा रामपुरी चाकू थेट दोनशे पंच्याहत्तर वर्ष मागे सोळाशे पंचेचाळीस सालामध्ये कुणी फेकला आणि तिथे जाऊन तो शिवरायांच्या हातात तलवार बनवून त्या कादंबरीमध्ये कसा काय प्रकट झाला? तर याचे असे आहे की ऐतिहासिक कादंबऱ्या लिहिण्यासाठी जनरल नॉलेज असायलाच पाहिजे असा काही नियम नाही. खरेच सांगितले पाहिजे असला काही नियम कादंबरीकारांना लागू होत नाही. कादंबरी म्हटले की काय वाटेल ते लिहिले तरी चालते, खपून जाते. तसेच कादंबरी लेखक कोणतीही ऐतिहासिक घटना, व्यक्ती किंवा वस्तू त्यांच्या मनाला वाटेल तिथे फेकू शकतात. यामध्ये प्रत्यक्ष काळसुद्धा त्यांना आडवे येण्याची हिंमत करू शकत नाही. मग वाचक कीच झाडकी पत्ती. दुसरे असे आहे की भोळे भाबडे इतिहास भक्त अशा कादंबऱ्यांना इतिहास समजण्याची घोडचूक करतात. यामध्ये कादंबरीकाराचा काहीच दोष नसतो, दोष असतो ते वाचून खरे मानणाऱ्यांचा. अशा अनेक गमती जमती अनेक ऐतिहासिक कादंबऱ्यांमध्ये वेगवेगळ्या लेखकांनी केलेल्या आहेत. मग आता आपण काय करायचं? तर आपण आपलं कादंबरीला इतिहास मानायचं, निमूटपणे शिवरायांच्या संग्रहात रामपुरी तलवारी होत्या हे मान्य करायचं. कुणी पुराव्यानिशी असल्या चुका दाखवायला लागला तर त्याकडे दुर्लक्ष करायचं, त्याला उडवून लावायचं आणि अशाच आणखीन कादंबऱ्या वाचत राहायचं. हळव्या भोळ्या भाबड्या स्वप्नाळू मनांच्या कादंबरीला इतिहास समजणाऱ्या, इतिहासाला फक्त मनोरंजन मानणाऱ्या वाचकांच्या नाजूक मनाला धक्का बसू नये म्हणून हा प्रकार मी खेळकर भाषेमध्ये सांगितलेला आहे. नाहीतर म्हणालो असतो, जानी ये इतिहास कोई थापाड़े लोगों के खेलने का खिलौना नहीं. यहाँ तुम्हारी थाप खुल जाए, काट दी जाए तो तर मित्रांनो, शिवरायांच्या रामपुरी तलवारीचा हा भन्नाट किस्सा तुम्ही सुद्धा सगळीकडे फेका, म्हणजे तुमच्या मित्रांना आणि परिचितांना या व्हिडिओची लिंक शेअर करा. कादंबरी, मालिका, चित्रपट यामधील फेकाफेकीबद्दल काही खटकले असेल तर कमेंटमध्ये जरूर नोंदवा. मी पुराव्यांचा खटक्याचा रामपुरी चाकू घेऊन तयारच आहे. व्हिडिओ लाईक करा. तसेच तुम्ही अजून आपले हे maratheshahi_pravinbhosale YouTube channel subscribe केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.